श्री प्रकाश गंगाधर गामणे यांच्या सेवापूर्ती व अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, भव्य कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
एक एक खेळ, कधी हमामा, कधी आता यांनी
खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
हो.
लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
हा खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली. खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरवली.
सुर सुर कवडी नावाचा सुर कसा फेकायचा माहितीये का? हे पाय असा पाय वर घेऊन फेकायचा, आता पायच वर जाय. समाधान महाराज आता पाय वर जाय ना, सूर कसा फेकायचा आता राहिली नाही ती ताकद होती बाबडसर. हे असा सूर, असा सूर लागला पाहिजे ना, विटेवरचा मालक कीर्तनात आला पाहिजे, असा सूर लागला पाहिजे, कीर्तनामध्ये देव नाचला पाहिजे. खूप गोड स्वर आमचे कैलास महाराज आहेत, गोड स्वर लावतात. समाधान भाऊ तुम्ही चांगले स्वर लावायला लागल्यात, वा वा वा, स्वर लागतात बरं, सारखं संगतीत राहिल्यामुळे यायला लागले, वा वा. असा गोड सूर लागला पाहिजे, असं गोड गायलं पाहिजे. भगवंतानं त्याच्यासाठी वेणू वाजवला. वृंदावनी वेणू कवनाचा माईवा, वृंदावनी वेणू कवनाचा माईवा, ओ वेणुनादे गोवर्धनु गाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, वृक्ष पसरणी मयूर विराज, मज पाहता भासती यादवराज.
वृंदावनी वेणुकवनाचा माय वाजे, वृंदावनी वेणुकवनाचा माय
वृंदावनी वेणुकवनाचा. वेणूनं काय झालं माहिती? वेणूनं काय झालं? तीन दिवसाचा वेणू बेलगावला वाजला. इतका सुंदर आमच्या प्रकाश काका गाबने गामणे दादांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला, अभिष्ट चिंतन सोहळ्याला तीन दिवसाचा कीर्तन महोत्सव, एवढे गोड गळ्याचे गायक, एवढे गोड वादक एकत्रित आले, एवढा सुंदर समाज कीर्तनाला बसला. वेगवेगळ्या चाली, वेगवेगळे सिद्धांत, वेगवेगळ्या कथा, जनाबाई, कान्होपात्रा, ज्ञानोबा, तुकोबा, बाप, या गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या. भगवंताच्या वेणूनं काय झालं? इतका गोड आहे. तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्र एके ठाई झाली. काय झालं वेणून? तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्र एके ठाई झाली, पक्षी कुळे निवांत राहिली, ओ वैरभाव समूळ विसरली. वेणुनादे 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 पपाम बुपुम वेणुनादे वेणुनादे गोवर्धन गाय
पचरणी मय विराजे आता भासद यादव राजे वृंदावनी
वेणुकवनाथ वृंदावनी वेणुकवनाथ बाई वाजे, वृंदावनी वेणुकवनाथ बाई वाजे,
वाजे.
हो हो
वृंदावनी.
वेगवेगळ्या रागात वेगवेगळ्या स्वरात वेणू वाजायला. भुलविले वेणुनादे, इतका गोड वेणू वाजविला गोविंदे, पांगुळले यमुना जळ. असा वेगवेगळ्या प्रकारचा वेणू अजून गवळणाला आहे, भरपूर वेणू आहे. असा वेगवेगळा वेणू वाजला, स्वर रंगला आणि मग आसमंत एकत्रित झालं. गोपाळ गवळणी एके ठाई काला, एक विचार झाला, वेणूचा आवाज, चिंतनाचा आवाज, आणि भगवान प्रसन्न झाला. खांदी भार पोटी भूक, काय खेळायची सुख. देवा तीन दिवस झाले रे, आम्ही आमचा संसार, आम्ही आमची सगळी कामं सोडून इथं कीर्तन ऐकतोय, तुझा तेवढा प्रसाद आम्हाला पाहिजे. भगवंतानं सगळ्यांच्या शिदोरा एकत्रित केल्या. माझी आहे तैशी पाहे, नाही तरी घरा जाये, चोरोनिया माये नवनीत आणावे. तुकाराम महाराज होते, माझे नामदेवराय होते, माझे ज्ञानेश्वर महाराज होते गोपाळाच्या रूपात. कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हासी का दिली वांगुली रे. हो, देवाला भांडणारे संत आहेत आमचे देवराम बाबा, घुले बाबा, देवाला भांडणारे संत आहेत हे. आम्ही पैसे घेणारे नाही. हे ज्यांनी कधी काही मागितलं नाही ते साधू आहेत आणि ते देवाला भांडू शकतात. हे देवा आमचं भजन का बंद केलं, हे देवा कोरोना आणून आमचे कीर्तन का बंद केले, आम्ही नाही भांडू शकत, पण हे लोक भांडू शकतात देवाला. असं गोपाळ भांडले आणि देवानं प्रसाद दिला. भानुदास गीते गात प्रसाद देतो पंढरीनाथ.
पंढरीनाथ कृष्ण भगवान की जय, भगवान की जय, भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. एकदा सगळ्यांनी असे दोन हात वर करा सगळ्यांनी. वा वा वा. हे बघा, हे जे हात तुमचे वर आहेत ना, हे हात आपण भजन करून आपल्या हाताची जी पुण्याई आहे, भजनाची जी पुण्याई आहे, माझ्याकडे बघा, आपल्या हाताची जी पुण्याई आहे, या पुण्याईचा थोडा थोडा संचय आमच्या प्रकाश दादांच्या जीवनामध्ये जावा.
त्यांचं जीवन हास्यरूपानं उमलावं. या परिवारानं, माझ्या वृषालीनं, आमच्या दाजीनं, आमची दोन मुलं आहेत त्यांची, त्यांच्या पत्न्या आहेत, आमची आत्या आहे, सगळा परिवार हा गामणी परिवार, सगळी जी मुलं आहेत, नातवंड आहेत, आजी आहे, या सगळ्यांच्या आशीर्वादातून आमच्या प्रकाश काकांना खूप आयुष्य मिळावं आणि वडील समान असणारे आमचे दादा, त्यांचे अभिष्ट चिंतन, त्यांची सेवानिवृत्ती भजनानं सफल झाली. हे भजन करा. जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल. देवाच्या आवडीचं भजन आहे, बोला. भजन भजन फार सुंदर आहे, सगळ्यांनी करा, उद्धार
जय जय राधा
वा कालाय काल्याचं कीर्तन आहे बघा, दिवाना बना. जय जय राधा
रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल.
वा भजन,
जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
वा भजन वा.
जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
जय जय राधा रमन हरी बोल, जय राधा रमन हरी बोल,
जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी राधा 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 राधे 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 राधे
राधा रमन हरी बोल.
म्हटलं पाहिजे जय जय राधा राधा, जय जय राधा, हे राधा हे राधा, जय जय राधा जय राधा जय राधा जय जय राधा जय जय राधा
जय जय राधा
जय जय राधा
जय जय राधा जय जय राधा हे राधा रमन हरी हरी रमण हरी बोल.
असं सारंग राग, वेगवेगळे राग, त्याच्यातून हा काला सादर झाला आणि तो प्रसाद आता या हंडीमध्ये आहे. तुमच्या या पुण्याईनं हा काला आपल्याला मिळेल. देवराम बाबांच्या हातानं ते हंडी फुटेल. बाबांना विनंती आहे. आणि तो प्रसाद याच्यामध्ये आपल्याला कोणी दिला? एकची टाळी झाली चंद्रभागी वाळवंटी, माझा ज्ञानराजा गोपाळासी लाया वाटी, ओ नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा भंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. इतका कीर्तनात रंग भरला. मस्त अशी तीन दिवसाची कीर्तनं झाली. आमच्या प्रकाश काकांसाठी, दादासाठी आपलं गाव एका विचारानं एकत्रित आलं. आमच्या सगळ्या परिवारानं कष्ट घेतले आणि आमच्या बापाला आयुष्य मिळावं. बाप करी जोडी लेकोराची ओढी, आपुली कुरवंडे वाळवणी, कुरवंडे वाळवतो आणि तुमच्या माझ्यासाठी जगणारा बाप असतो. जगी ऐसा बाप व्हावा. अशा बापासाठी हा कीर्तन महोत्सव झाला आणि तो आता हंडीचा प्रसाद आपल्याला समर्पणानं मिळणार आहे. तो काला घ्या आणि तो काला घेऊन प्रसादे सर्व दुःखानाम हानिरशोपजायते प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी.